ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नेरूळ सेक्टर 10मध्ये 45 ते 50 वयोगटातील अज्ञात व्यक्तीची हत्या करून त्याचा मृतदेह त्या भागातील रस्त्यावर टाकून देण्यात आला आहे. 13 एप्रिल रोजी सकाळी या व्यक्तीचा मृतदेह तेथील रस्त्यावर आढळून आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. नेरूळ पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करून मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी प्रयत्न सुरू केला आहे. या घटनेतील मृत व्यक्ती 40 ते 50 वयोगटातील असून 13 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास या व्यक्तीचा मृतदेह नेरूळ सेक्टर 10 मधील साईबाबा हॉटेल वृंदावन सोसायटी समोरील रस्त्यावर आढळून आला. नेरूळ पोलिसांना याबाबतची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत व्यक्तीच्या डोक्यावर, कपाळावर तसेच हातावर धारदार हत्याराने वार करून त्याची हत्या केल्याचे प्राथमिक तपासात आढळून आले आहे. पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या प्रकरणी नेरूळ पोलीस अधिक तपास करत आहेत.